म्हणजे अंतःकरणामध्ये इच्छा होती मला प्रभूचं दर्शन पाहिजे होते आणि म्हणून दर्शन पाहिजे म्हणून मी भरतजीकडे गेलो. भरतजीने विचारलं गुरु महाराजांना की महाराज भरतजी, मला प्रभू कुठे भेटतील, मला देव कुठे भेटेल, देव कुठे भेटेल मला सांगा. त्यावेळेस भरतजीने सांगितलं, जा तिथे गर्दी, खूप गर्दी आहे, जा तुला तरी प्रभू भेटतील तुम्हाला, जा म्हणे तिथे. गोस्वामी तुलसीदासजी तिथे गेले, प्रभूला भेटण्यासाठी तिथे गेले. भरपूरशी गर्दी होती तिथे, गर्दी. पण ऐका बरं का, देव सहज भेटत नसतो. गर्दी भरपूर होती, पण काही काहींनी ती गर्दी पाहिल्यानंतर काही काही माणसं लगेच निघून गेले. का? एवढ्या कुठं गर्दीमध्ये दर्शन होईल का? पंढरपूर, हा पंढरपूरला सगळे जातात, पण सगळ्यांचंच दर्शन होईल असं सांगता येत नाही. गर्दी बघूनच लोक म्हणतात, अरे कुठपर्यंत आहे दर्शन बारी? मग सांगितलं जातं गोपाळपुऱ्यापासून 4-5 किलोमीटर. हा बाबा नको, मग नाही जायचं, लगेच मागे जातात, नाही का? प्रभूला भेटण्यासाठी, प्रभूच्या दर्शनासाठी गोस्वामी तुलसीदासजी गेले महाराज तिथे. आणि तिथे महाद्वारावरती लिहिलं होतं, काय लिहिलं होतं ऐका. मम दर्शन फल परम अनुपा, मम दर्शन फल परम अनुपा, जीव पावनी सहज स्वरूपा. गोस्वामी तुलसीदासजीने ते वाचलं, अरे वा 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 वा, हा मम दर्शन फल परम अनुपा, माझ्या दर्शनाने अपार असं फळ भेटणार. कोणाला पण? जीव पावनी सहज स्वरूपा, प्रत्येक जीवाला माझं दर्शन होणार, दर्शन होणार. पण काही काही जीवांनी पाहिलं, काही काही माणसांनी पाहिलं, नाही नाही आपलं शक्यच नाही, एवढ्या गर्दीत आपलं जाणं होत नाही. बघा ऐका, 3 दरवाजे आहेत. पहिला दरवाजा गोस्वामी तुलसीदासजींनी पार केला, समोरच्या दरवाजामध्ये गोस्वामीजी गेले. आता तिथं आणखी लिहिलेलं होतं महाराज, तिथं थोडीफार गर्दी होती, तिथं गर्दी खूप कमी होती. तिथं काय लिहिलं होतं ऐका, कोटी विप्रवद लागी जाओ, आय शरण तजो नहीं जाओ. गोस्वामी तुलसीदासजींनी ते वाचलं, वा वा वा, कोटी विप्रवद लागी जाओ, कितीही हत्या करू द्या पण माझ्या दर्शनाने मुक्त होतो. आपण नाही म्हणत का, घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे. देवाचं नाव घेतलं की पर्वताचे पर्वत जळतात, कशाचे? पापाचे. म्हणून असंही नाही बरं का, कधी कधी वाच्यार्थ घेतला पाहिजे, लक्षार्थ घेतला पाहिजे. देवाच्या नामस्मरणाने पर्वताच्या पर्वत जळतात ना, पापाचे पर्वत जळतात ना, पण लक्षात ठेवा पर्वत जळतात म्हणून पाप करायला पुन्हा परावृत्त व्हायचं नाही. लक्षात ठेवा, पुन्हा परावृत्त होऊ नका. गोस्वामी तुलसीदासजींनी वाचलं, वा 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 वा, देवाचं दर्शन होणार मग मला. कोटी विप्रवद लागी जाओ आये शरण तजो नाही दावे. म्हणजे माझ्याकडे एकदा का आला ना तो मला जो होय माझा अनन्य शरण त्याचे निवारिणी जन्म मरण. हा, एकदा का मला जो शरण आला त्याचं मी कल्याण करतो. आता ऐका, दुसरा दरवाजा गोस्वामीजींनी पार केला. म्हणजे हे तर आपण सहज करू शकतो, पण आणखी ऐका, आता तिसरा दरवाजा आहे. तिसरा दरवाजा, त्या तिसऱ्या दरवाजावरती लिहिलं होतं, काय लिहिलं ऐका, निर्मल मन जन सो मोहि पावा. ऐकता ना सगळे? निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा. माझ्यापर्यंत कोण येऊ शकतो? तोच येऊ शकतो. कोण? निर्मल जन, निर्मल मन जन सो मोहि पावा. जो निर्मळ मनाचा माणूस आहे, ज्याचा स्वच्छ मन आहे, तोच माझ्यापर्यंत येऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा, परमार्थामध्ये काय पाहिजे? कथा श्रवण करत असताना काय पाहिजे? मन पवित्र पाहिजे, मन पवित्र पाहिजे. महाराज गोस्वामी तुलसीदासजींनी ते श्रवण केलं, वाचलं आणि वाचल्यानंतर सहजच गोस्वामी तुलसीदासजींचं मन पवित्र झालं आणि पवित्र झाल्यानंतर गोस्वामी तुलसीदासजींना प्रभू रामचंद्रांचं दर्शन झालं. म्हणून गोस्वामी तुलसीदासजी गुरु मानतात कोणला? तर भरतजींना. म्हणून लक्षात ठेवा, आपल्या जीवनामध्ये गुरु अत्यंत महत्वाचे आहेत आणि गुरु महत्वाचे असून चालत नाही मायबापांनो. हा, गुरुवर्य स्वामीजी सांगतात की आता तुम्ही काय करायचा, मंत्र देतात स्वामीजी, गुरुवर्य स्वामीजी मंत्र देतात, बरोबर ना? मंत्र देतात आणि मग सांगतात तुम्हाला की या या मंत्राचा जप करायचा, दिवसातून 11 माळी तरी जप केला पाहिजे, नाही का? 11 माळी तरी जप केला पाहिजे. खरं सांगा, गुरु केल्यानंतर आपण गुरुवर्यांचं श्रवण करतो, सांगितल्यानंतर खरं सांगा आपण ऐकतो का? हा, कामच एवढं असतं आपल्या पाठीमागे की गुरु महाराजांनी काय सांगितलं हेच विसरून जातो आपण. हा, म्हणून लक्षात ठेवा, म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे, गुरु महाराजांचं जे वाक्य आहे ते श्रवण करा, पण श्रवण करून लगेच विसरून जाऊ नका. निर्मल मन जन सो मोहि पावे, मोहि कपट छल छिद्र न भावा.
महाराज म्हणतात अंतःकरण स्वच्छ करा, कपट ठेवू नका, निर्मल मन, स्वच्छ मन ठेवा आणि प्रभूचं भजन करायचे. राजा राम राम राम, सीता राम राम राम,
राजा राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम,
राजा राम राम राम, सीता राम राम राम,
राजा राम राम राम, सीता राम राम राम,
राम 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 राम, सीता राम राम राम,
हरि बोल। हो राजा राम राम राम, सीता राम राम राम,
राम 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 राम, राम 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 राम, राम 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 राम, राजा राम राम राम,
राजा राम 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 राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम,
ओ राजा राम राम राम,
सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम.
सियावर रामचंद्र की. निर्मळ मन, स्वच्छ मन ठेवा आणि भगवंताचं भजन करायचं. महाराज प्रभू रामचंद्र जे आपल्याला भेट देतात. स्वच्छ मन ठेवा. कोणासारखं ठेवायचं? ऐका, आपण समाधी सोहळा ज्यांचा साजरा करत आहोत, ज्यांच्या निमित्त आपण हा कार्यक्रम चालू केलेला आहे. ऐका, मी नेहमी विचार सांगत असतो, प्रत्येक संतांकडे बघा, तुम्हाला फक्त संतांचं दर्शन होईल. असे दोन संत आहेत की ज्यांच्याकडे बघितल्यानंतर देवाचं दर्शन होतं आणि संतांचं दर्शन होतं. एक मारुतराय आहेत. मारुतरायांना पाहिलं की संतांचं दर्शन होतं, मारुतरायांना पाहिलं की देवाचं दर्शन होतं महाराज. आणि दुसरे म्हणजे संत, संत श्रेष्ठ शिरोमणी सावता महाराज. महाराजांना पाहिल्यानंतर देवाचं दर्शन होतं. कारण का? साठविला दाता, बोला बोला, साठविला दाता त्रैलोक्याचा. पण काय म्हणतात ऐका, नामदेव महाराज म्हणतात धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता. ऐका, लक्षात ठेवा, सावता महाराजांनी हृदयामध्ये देवाला साठवलेलं आहे. पण ऐका कसं साठवलेलं आहे. कर्म हेच आपला देव आहे. लक्षात ठेवा, कर्म काय कर्म करताय आपण? हा, आपल्या कर्मामध्ये देव पाहिला पाहिजे. आपण काय करतो? हा, आपण काय करतो त्या कर्मामध्ये देव पाहिला पाहिजे. आपण आपण कोणाचा कापूस चोरतो का? त्या कर्मामध्ये देव पाहिला जात नाही बरं, लक्षात ठेवा. तुम्ही महाराज आम्ही कापूस चोरतो, नाही नाही, त्याच्यामध्ये देव नाही. हा, तुमचं काम चालू आहे, तुम्ही खुरपणी करताय, तुम्हाला नाही जाणं होत पंढरपूरला. देवाला म्हणा, देवा सावता महाराज पंढरपूरला बरेच जण सांगतात गेले नाही, पण असं नाही बरं, लक्षात ठेवा. सावता महाराज पंढरपूरला गेलेले आहेत महाराज, वारी केलेली सावता महाराजांनी. पण कर्म हे श्रेष्ठ आहे. सावता महाराज कर्माविषयी तुम्हाला आम्हाला सांगतात कर्म किती श्रेष्ठ असलं पाहिजे. बघा ना, कांद्यामध्ये भगवान परमात्मा पाहिला, मुळ्यामध्ये भगवान परमात्मा पाहिला. मला वाटतंय आपण माणसामध्ये तरी भगवान परमात्मा पाहिला पाहिजे. हा, माणसामध्ये भगवान परमात्मा पहा, देव पहा माणसामध्ये. किती गोड सांगतात मग ऐका ना. कांदा मुळा भाजी, ऐका, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. कांद्यामध्ये देव पाहिला महाराज, हा मुळ्यामध्ये देव पाहिला. अरे ऐका ना, सावता महाराजांनी पाहिलंय ना. जर आपण त्यांना जर मानत असो, आपण जर त्यांना संत म्हणून जर आपण त्यांच्याकडे पाहत असेल तर माझी विनंती असेल बघा तुम्हाला, माझी विनंती असेल, महाराजांना कांद्यामध्ये दिसला देव, मुळ्यामध्ये देव दिसला, नाथ महाराजांना गाढवामध्ये देव दिसला, गाढवामध्ये देव दिसला महाराज. लक्षात ठेवा, मला वाटतंय आपली दृष्टी एवढी स्वच्छ ठेवा, आपल्याला माणसात देव दिसला पाहिजे. हा, माणसामध्ये देव दिसला पाहिजे. म्हणून म्हणतात माणसाने माणूस होणं फार गरजेचं आहे. जर माणसाला जर माणूस व्हावं असं वाटत असेल तर प्रत्येक माणसाने जीवनामध्ये रामकथा ऐकली पाहिजे. पण ती कशी ऐकली पाहिजे? महाराज म्हणतात पुन्हा पुन्हा ऐका, पुन्हा पुन्हा का ऐकायची? तर गोस्वामी तुलसीदासजी म्हणतात, पुनी पुनी कितानी हो सुनिए सुनाई, दिल की चाह बुझत बुझाई, राम सिया राम
सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
हो पुनी पुनी कितनी हो सुनिए सुनाई, दिल की प्यास बुझत न बुझाई.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय।
सिया राम जय. पुन्हा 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 श्रवण करायची, कारण का आपलं मन भरत नाही महाराज. अशी ही रामकथा आहे. गोस्वामी तुलसीदासजी म्हणतात 1663 मध्ये रामकथा पूर्ण केलेली आहे गोस्वामीजींनी. आणि महाराज म्हणतात 1680 मध्ये गोस्वामी तुलसीदासजी इहलोकीची यात्रा संपवत आहेत. असं थोडक्यामध्ये गोस्वामी तुलसीदासांचे चरित्र आहे. अतिशय गोड कथा आहे महाराज, अतिशय गोड असं चरित्र गोस्वामीजींचं आहे. बघा, या रामकथेचे चार घाट आहेत. एक शिव पार्वती, चार घाट आहेत, चार संवाद आहेत, चार घाटावरती चार संवाद आहेत. गोस्वामी तुलसीदासजी सांगतात शिव पार्वतीचा संवाद तो कैलास पर्वतावरती आहे, त्याला ज्ञानाचा घाट म्हणायचंय. काकभुशुंडी त्यांचा जो संवाद आहे तो नीलगिरी पर्वतावरती आहे, त्याला कर्माचा घाट म्हणायचं. याज्ञवल्क्यजी आणि भरद्वाज मुनी यांचा संवाद आहे, तो जो संवाद आहे तो प्रयाग क्षेत्रामध्ये आहे, त्याला भक्तीचा घाट म्हणायचं. आणि गोस्वामी तुलसीदासजी सांगतात, गोस्वामी तुलसीदासजी जे सांगतायत तो शरणागताचा घाट आहे. म्हणजे गोस्वामी तुलसीदासजी तुम्हा आम्हाला सांगतायत आणि आपण त्यांचं ऐकतोय, म्हणून आपण त्यांना शरण गेलं पाहिजे. कारण ती रामकथा श्रवण करण्यासाठी आपण संतांना शरण गेलं पाहिजे आणि संतांना शरण गेल्याशिवाय आपण रामकथा श्रवण केल्यानंतर किंवा रामकथेचे आपण अधिकारी होत नाहीत महाराज. जीवनामध्ये अधिकार एवढा निर्माण झाला पाहिजे, एवढा अधिकार निर्माण झाला पाहिजे, त्यासाठी कान चांगले ठेवा. अधिकार एवढा चांगला झाला पाहिजे, त्यासाठी डोळे चांगले ठेवा. ब्रँडेड वस्तू वापरायच्या, ब्रँडेड वस्तू. हा, वाणी एवढी चांगली ठेवा. वाणी, हा, वाणीमध्ये देखील आपण काय म्हणतो त्याला, वाणी पण म्हणजे का प्रत्येक वस्तू ब्रँडेड पाहिजे. वाणी चांगली पाहिजे, कान चांगले पाहिजे, डोळे चांगले पाहिजे. म्हणजे डोळ्याने चांगलं बघा, कानाने चांगलं ऐका आणि मुखाने चांगलं बोला, बस. याच्यापेक्षा दुसरा परमार्थ कोणताच नाही सांग कशाचा. परमार्थ परमार्थ म्हणजे काय? हा, सगळं ब्रँडेड पाहिजे महाराज. इतकं सुंदर बोललं पाहिजे, इतकं सुंदर बोललं पाहिजे की आपण बोलत असताना सगळ्यांना आनंद वाटला पाहिजे, नाही का? सुभाषितकार सांगतात, प्रिय वाक्य प्रदानेन सर्व तुष्यंती जंतवाहा तस्मात् तदैव वक्तव्य वचने किम दरिद्रता. साच आणि मवाळ, मिथले आणि रसाळ, शब्द दैशे कल्लोळ अमृताचे. इतकं चांगलं बोललं पाहिजे, इतकं चांगलं ऐकलं पाहिजे, इतकं चांगलं बघितलं पाहिजे की या मनाला समाधान वाटलं पाहिजे, नाही का? नाही तर बोलतो एकीकड, ऐकतो एकीकड, नाही का? खातो काय, गातो काय, ऐकतो काय, बघतो काय, आणि कथा ऐकायला बसलाय. खरंच सांगा, प्रभू आपलं प्रभू अंतकरणात बसतील का सांगा? हा, आमच्या गावात एक म्हातारी होती, ती काय करायची, कथा श्रवण करण्यासाठी कथा करते पोथ्या पोथ्या चालू असायच्या. तिने काय केलं, कथा ते पोथी ऐकायला चाललेली, पोथी ऐकायला चालली, सोबत घेतले 2-3 नाती. तिला वाटलं जाता जाता म्हणे बसायचं आपल्याला लय वेळ. तिने एवढा एवढा कापूस घेतला आणि बसल्या बसल्या ओळायली काय वाती. तुम्ही सांगा, ते काय म्हणतात ना, नाही का, काय डोक्यात बसेल तिच्या माती सांगा बरं. नाती घेऊन गेली, वाती वळायला कापूस घेऊन गेली, हा <laughs> काय बसणार सांगा. म्हणून रामकथा श्रवण करायची, एवढी स्वच्छ श्रवण करा, एवढी स्वच्छ श्रवण करा, हे सगळं साईडला ठेवा, कान पवित्र करा. कानाने काय करायचंय, सुंदर असं देवाचं भजन श्रवण करा. मुखाने काय करायचंय, मुखाने सुंदर असं देवाचं भजन करा. डोळ्याने काय करायचंय, महाराज म्हणतात डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. देवाचं मुख पाहिलं पाहिजे. असे हे चार घाट आहेत. हे प्रत्येक जो घाट आहे तो प्रत्येक घाट आपल्या जीवाचं कल्याण करणार आहे. आणि म्हणून गोस्वामी तुलसीदासजींनी जे रामायण लिहिलं त्या रामायणातला पहिला श्लोक आहे आणि त्या श्लोकाचं वर्णन गोस्वामी तुलसीदासजी करतात. वर्णानाम अर्थसंघानाम रसानाम छंदसामपि मंगलानां च कर्तारो वंदे वाणी विनायको. गोस्वामी तुलसीदासजी वर्णन करतायत. पहिला शब्द लिहितात वर्ण, अर्थ, त्या अर्थाचे जे रस आहे, ते जे छंद आहेत, त्या सगळ्यांना वंदन करतायत आणि वंदन करून गोस्वामी तुलसीदासजी लिहायला सुरुवात करतायत. बघा, जीवनामध्ये काही जर चांगलं काम करायचं असेल तर प्रत्येकाला वंदन केलं पाहिजे. मला वाटतंय अगोदर चांगल्या माणसाला नंतर वंदन करा, पण गोस्वामी तुलसीदासजी म्हणतात दुर्जनम प्रथमम वंदे सज्जनम तदनंतरम. चांगल्या माणसाला नंतर तुम्ही वंदन केलं तरी चालेल, पण लक्षात ठेवा दुर्जनाला अगोदर वंदन करा, दुर्जनांना अगोदर मान द्या. ज्याला असं वाटत असेल ना की आपले काम झाले पाहिजे, आपलं काम स्वच्छ झालं पाहिजे, लक्षात ठेवा त्यांनी काय केलं पाहिजे, अगोदर दुसऱ्या दुर्जनाला वंदन करा, दुर्जनाला मान द्या. तुम्हाला महाराज दुर्जन कसा ओळखायचा, दुर्जन कसा ओळखायचा, सज्जन कसा ओळखायचा? ऐका, सगळ्यांचं कल्याण व्हावं ही ज्याची अपेक्षा असते त्याला सज्जन म्हणायचं. सगळ्यांचं कल्याण झालं पाहिजे आणि त्याच्या मागे आपलं पाठीमागे झाले पाहिजे, याला ही सज्जनाची खूण लक्षात ठेवा. ऐका, दुर्जन कसा ओळखायचा? बघा, तुम्ही चांगल्या कामाला सुरुवात करा, लगेच तुम्हाला असं चांगलं केलं कुठं काही चांगलं होत असतं काय, लक्षात ठेवा, त्याला दुर्जन म्हणलं पाहिजे. जर प्रत्येक एखादा चांगला काम करायला सुरुवात केली एखाद्याने आणि जर तो जर म्हणत असेल, नाव ठेवत असेल, समजून जायचा हा दुर्जन आहे.
आणि मला वाटतंय पदोपदी अशी दुर्जन माणसं भेटत असतात. म्हणून गोस्वामी तुलसीदासजी म्हणतात अगोदर त्यांना वंदन करा. ते करतात काय हो? गोस्वामी तुलसीदासजी म्हणतात ते करतात काय? ते करती पातकाची दुनिया, आपली निंदा करतात ना. दुर्जन माणसं काय करतात? आपली निंदा करतात. एवढ्या पावसामध्ये कुठं यांना जजमेंट लागेल का? हा, एवढा मोठा पाऊस आहे आणि एवढा मोठा मंडप देणं होईल का येईना? हा, हे कोणाचे लक्षण आहे इथं? हा, सगळीकडे पाऊस सुरू आहे आणि उगाच म्हणतात चांगलं करायचं, असं करायचं, तसं करायचं. होत असतं काय असं? लक्षात ठेवायचं, हे दुर्जनाचे लक्षण आहेत. चांगल्या कामाला विघ्न भरपूर असतात. म्हणून गोस्वामी तुलसीदासजी पहिलं वंदन करतायत. कोणला? दुर्जनांना वंदन करतायत. गोस्वामी तुलसीदासजी कोणला कोणला वंदन करतायत? प्रत्येक शब्दाला, शब्दाच्या समूहाला वंदन करतायत. प्रत्येकाला वंदन करत करत गोस्वामी तुलसीदासजी काय करतात? वर्ण, या हा जो ग्रंथ आहे या ग्रंथातल्या वर्णांना वंदन करतात गोस्वामी तुलसीदासजी. आणखी थोडक्यात विचार आहे बघा, दुर्जनालाच का वंदन करायचं? महाराज गोस्वामी तुलसीदासजी म्हणतात आपल्या जीवनामध्ये निंदा करणारे माणसं फार महत्वाचे आहेत. निंदा करणारे माणसं काय करतात? महाराज म्हणतात करती पातकाची धुनी मोल न घेता सावणी. मोल घेत नाही, ते पैसा घेत नाहीत. जर आपण एखाद्या परिचारकाकडे जर आपण कपडे धुवायला टाकले तर ते पैसे घेतात, पैसे घेतात, पैसे. पण ऐका ना, दुर्जन काय करतात? महाराज म्हणतात दुर्जन पैसा घेत नाही. मग महाराज म्हणतात करती पात असो ऐसे खळ फार आम्हा तयाचे उपकार. काय करतात? करती पातकाची धुनी मोल न घेता साबणी. म्हणून महाराज म्हणतात दुर्जनाला वंदन करा. दुर्जनम प्रथमम वंदे सज्जनम तदनंतरम. सज्जनाला नंतर वंदन करा. बघा, सज्जनाला वंदन करायचं पण अगोदर दुर्जनाला वंदन केलं पाहिजे. म्हणून गोस्वामी तुलसीदासजी दुर्जनाला वंदन करतात. पहिला शब्द आहे वर्ण. ऐका, पहिला शब्द वर्ण आहे. वर्ण म्हणजे ठिकाण, वर्ण म्हणजे जात, वर्ण म्हणजे जात, वर्ण म्हणजे ठिकाण. गोस्वामी तुलसीदासजी पहिल्या शब्दामध्ये लिहितात वर्ण. या रामकथेचा शेवटचा शब्द आहे वर्ण आणि शेवटचा शब्द आहे मानव. वर्ण मानव हा म्हणजे वर्ण आणि मानव या दोन्हीच्या मधामध्ये जी आहे ती रामकथा आहे, लक्षात ठेवा. वर्ण मानवा हा, मग वर्ण ठिकाणही होतं, जातही होते. गोस्वामी तुलसीदासजी म्हणतात की रामकथा करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. कोणाला कोणाला? रामकथाच नाही, देवाचं भजन करण्यासाठी प्रत्येकाला प्रत्येकाला अधिकार आहे. कोणी कोणी भजन केलं? महाराज म्हणतात ऐका, कोणी कोणी वर्णन देवाचं भजन कोणी कोणी केलं? महाराज म्हणतात नरहरी सोनार, नरहरी सोनार, नरहरी महाराजांनी वर्णन केलं मला देवाचं, नाही का? संत आहेत नरहरी महाराज. नरहरी सोनारा ऐका गडू पुंकी लागे. महाराज नरहरी महाराज सोनार येत. बरं, संत सेना महाराज, आम्ही बारीक बारीक कडू हजामत बारीक. कोण आहे? सेना महाराज. हे सेना महाराज येत. मग आणखी सावता महाराज घ्या, तुकोबाराय घ्या, नामदेव महाराज बघा, नामदेव महाराज शिंपी आहेत. नामदेव महाराजांनी देवाचं भजन केलंय. याचा अर्थ असा आहे बघा, प्रत्येकाला भजन करण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला देवाचं नामस्मरण करण्याचा अधिकार आहे. म्हणून महाराज म्हणतात देवाचं भजन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, म्हणून अगोदर माणूस झालं पाहिजे. जीवनामध्ये माणूस होणं अतिशय महत्वाचं आहे. म्हणून गोस्वामी तुलाचे प्रत्येकाला वंदन करतायत, वंदन करतायत, वर्णन करतायत. महाराज म्हणतात वाणीला वर्णन करतायत, वंदन करतात वाणीला. एखाद्याकडे वाणी आहे, जर बुद्धी नसेल तर काही फायदा पडत नाही. वाणी आहे पण बुद्धी नसेल, बुद्धी आहे पण वाणी नसेल, काही का काही फरक पडत नाही. लक्षात घ्या. तुम्हाला उदाहरण सांगेल मी.